ह्याच्यापूर्वी टाकला होता का? म्हणजे एकदा पहिला
नाही नाही, हे पहिल्यांदाच टाकला यावर्षी.
बर बर.
तर काडी चांगली पूर्ण ही झाली, एका चिरायला लागली काडी पूर्ण. बदल चांगला माल येईल वाटतं.
माल येईल वाटतं, म्हणजे हे स्वरूप जे वाटते ते चांगलं आहे का?
चांगला माल, चांगला माल.
बरं, ओके.
कारण का काडी चिरायला लागली ना, त्यातून गर्भ भरपूर भरून काडी चिरायला लागली.
चिरायला लागली. पूर्वीमध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला किती फरक वाटतो?
नाही, फरक आहे. बागावर काळोखी हे चांगली आहे.
बरं बरं. आणि सर नमस्ते,
नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
पैगंबर महबूब पठाण, गाव बोशी,
बरं, तालुका पंढरपूर.
तालुका पंढरपूर.
ओके. ही आपली जी बाग बघतो ही कुठली व्हरायटी आहे?
ही क्लोनचे.
क्लोनची आहे, बेदाण्यासाठी.
बेदाना बेदाना दुसरा आपली नाही.
ओके, बरं बरं. तुमच्यासोबत एक आपण चर्चा केली होती आणि ह्याच्यात बदल केलेला आहे, तर ते पहिल्यापासून सांगा ना व्यवस्थित.
पण
काडीमध्ये कसा बदल झाला आणि काय बदल केला आहे खतामध्ये, औषधामध्ये?
औषधामध्ये काय भूमी चार्जर हे टाकलेलं आहे, बेसळ आणि ते दोन्ही मिक्स करून टाकलेलं.
भूमी अमृत आणि त्याचा जेवढा पूर्ण भूमीचा डोस आहे तो टाकलेला आहे बेसळ.
हां, तर टाकलेलं टाकलेलं टाकलेलं.
ओके, बरं. ह्याच्यापूर्वी टाकला होता का? म्हणजे एकदा पहिल्यांदा?
नाही नाही, हे पहिल्यांदाच टाकला यावर्षी.
बरं बरं.
तर काडी चांगली पूर्ण ही झाली, एका चिरायला लागली काडी पूर्ण, म्हणजे पिकली शेंड्यापर्यंत पिकली.
शेंड्यापर्यंत पिकली ना?
हा, आणि पूर्ण चिराय.
बघू शकतोय आपण सर.
हा, ठीक आहे.
हो का सर, नितीन सर, आपण पहिल्या डोळ्यापासून ते शेवटच्या सगळ्या डोळ्यापर्यंत पूर्ण काडी पिकलेली आहे. सर, आपल्याला छटणीसाठी किती महिन्याचा टाइम आहे अजून?
अजून आता एकच महिना, एक महिना, एक महिना.
एक महिन्याचा टाइम आहे, तरी पण शेंड्यापर्यंत पान गळायला नाही आपलं. पूर्ण पान वगैरे तजेलदार आहे, हिरवेगार आहे ते, आणि करपा वगैरे काय असा प्रकार दिसत नाही.
काय सुद्धा
गळ शेंड पहिल्यापासून पानं टिकलेले आहेत, बुडापासून एक बारकं पान सुद्धा गळायला नाही.
हा नाही, 2 ऑक्टोबरला छाटणी करायची.
बरं बरं. मग तुम्हाला करप्याचं वगैरे काय टेन्शन, काय जास्त त्रास झालेला नाही?
काय नाही, काय नाही, नाही नाही.
ओके. आणि डोळ्याकडे बघून काय वाटतं ह्या वर्षी बदल?
बदल चांगला माल येईल वाटते.
माल येईल वाटतं, म्हणजे हे जे स्वरूप जे वाटतंय ते चांगलं आहे का?
चांगला माल येईल, चांगला माल.
बरं, ओके.
कारण का काडी चिरायला लागली ना, त्यात गर्भ भरपूर भरून काडी चिरायला लागली.
चिरायला लागली एवढं, म्हणजे स्टोरेज वगैरे झालेलं आहे.
चोरी झाली तेव्हा मग तेव्हा महाग.
इथं पण इथं आपण बघू शकतो तर काडी पूर्ण पणे वंजलेली आहे, म्हणजे जे पक्वता जी आहे ती एकदम छान झालेली आहे. त्याचे डोळे वगैरे एकदम छान आहेत काडीचे.
तेव्हा चिरायला लागली जाग नाही काडी, काय काय तेव्हा
हो, बरं. काडीची जी पोझिशन आहे ती तुम्हाला कशी वाटते?
काय व्यवस्थित काडी झाली काय.
काडी व्यवस्थित रंगलेली आहे.
हा, बुडापर्यंत पान गेलं नाही अजून पूर्ण काय
ओके, बरं बरं. मग पूर्वीमध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला किती फरक वाटतं?
नाही. फरक आहे. बागावर काळोखी हे चांगली आहे.
बरं बरं. आणि एप्रिल छाटणीचं जे बेसाळ डोस आहे त्याची काडी बनण्यासाठी जे म्हणतो आपण गर्भधारणासाठी, ते तर तुम्हाला हे सगळं चित्र बघून
फरक आहे. दिसते वर समोर दिसते.
समोर दिसतंय. आणि अपेक्षा काय वाटतं तुम्हाला माल पडण्याची वगैरे किती?
चांगला माल निघाला.
चांगला चांगला माल निघेल. ओके, चालेल सर, धन्यवाद.